नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. संभाजीनगर शहरात 9 ऑगस्ट रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शेतकरी, कामगार, महिला, अपंग आणि युवकांच्या समस्या मांडण्यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आलंय. या आक्रोश मोर्चाला सांगली जिल्ह्यातून प्रहारचे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांनी दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरमध्ये 9 ऑगस्ट रोजी विराट आक्रोश मोर्चा होणार आहे. या आक्रोश मोर्चाच्या नियोजनाची माहिती जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांनी दिली आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली 9 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चा होणार आहे. सामान्य जनता, सामान्य लोक, शेतकरी, कामगार, अपंग, महिला, विद्यार्थी यांचे प्रश्न जे काय आहेत ते प्रलंबित आहेत, त्या लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, अपंगांच्या अनुदानाचा प्रश्न असेल, अपंगांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नासाठी निर्धार मोर्चाचं आयोजन संभाजीनगर येथे करण्यात आलेलं आहे. सध्या सर्व पक्षांच्या बाबत पाहता तर सर्व पक्ष हे जाती धर्माच्या राजकारणात अडकून सामान्य लोकांच्या समस्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे आणि त्या सामान्यांच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन बच्चूभाऊंनी केलेलं आहे. या सर्व मोर्चा सांगली जिल्ह्यातून आम्ही प्रचंड संख्येने सर्व प्रहार कार्यकर्ते व प्रहारचे कार्यकर्ते, प्रहार सेवक, अपंग सर्व जाणार आहोत. यासाठी सांगली जिल्ह्यातून साधारण एक 20 एक ट्रॅव्हल्स गाड्या, बसेस, तसेच 30 ते 40 ह्या छोट्या गाड्या, क्रुझर्स किंवा अशा गाड्यामधून जाऊन साधारण एक 2,500 ते 3,000 लोक सांगली जिल्ह्यातून औरंगाबादला 9 ऑगस्ट करता आम्ही निघणार आहोत. भविष्यात प्रहारच्या माध्यमातून जो काही निर्णय बच्चूभाऊ आदेश देतील त्याप्रमाणे विधानसभेसाठी असेल किंवा भविष्यातील काही रणनीतीसाठी असेल, बच्चूभाऊ ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे पूर्ण ताकदीने आम्ही या जिल्ह्यामध्ये प्रहारच्या वतीनं काम करणार आहोत.